मिरजेतील भाजपाची दहीहंडी मोठ्या उत्साहात साजरी. तासगावच्या शिवाजी युवक गोविंदा पथकानं फोडली दहीहंडी. मिरजेत आयोजित भाजपाच्या दहीहंडी स्पर्धेत तासगावच्या शिवाजी युवक गोविंदा पथकानं 7 थर लावून दहीहंडी फोडली. या संघानं 1,55,555 रुपयाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते सुशांत खाडे यांनी या दहीहंडीचं आयोजन केलं होतं.
लोकप्रिय टीव्ही मालिकेत संत बाळूमामांची भूमिका साकारणारे सुमित पुसावळे यांची उपस्थिती लक्षवेधी होती. प्रेक्षकांमधून बाळूमामांच्या नावानं चांगभलच्या घोषणा देण्यात आल्या. Dance India dance fame Marathi कलाकार ऋतुजा जुन्नरकर यांच्या नृत्याच्या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी दाद दिली. घरोघरी मातीच्या चुली रंग माझा वेगळा फेम रेश्मा शिंदे तसेच सुप्रसिद्ध निवेदिका दीप्ती हलवाई यांचं निवेदन प्रेक्षकांमध्ये उत्साह निर्माण करणारं होतं. ऑलिम्पिक नेत्रदीपक आतिषबाजी, laser show, Mumbai dance group यांच्या कार्यक्रमास प्रेक्षकांनी प्रतिसाद दिला. तासगावच्या शिवाजी युवक पथकानं पहिल्या प्रयत्नातच 7 थर लावून मिरजेच्या मानाची दहीहंडी फोडून जल्लोष केला. दहीहंडी फोडल्यानंतर सर्वत्र नेत्रदीपक आतिषबाजी आणि लेझर शो यामुळे आसमंत उजाळून निघाला होता. पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते देण्यात आलं. दहीहंडी सोहळा अलोट गर्दीमध्ये मिरज हायस्कूल क्रीडांगणावर पार पडला. या दहीहंडी सोहळ्यासाठी मिरज शहर व ग्रामीण भागातून हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आमदार सुधीरदादा गाडगीळ, रयत क्रांतीचे आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर, पृथ्वीराज देशमुख, राजाराम गरुड, मनोजबाबा शिंदे, सुरेश आवटी, निरंजन आवटी, योगेंद्र थोरात, संदीप आवटी, वैभव नलवडे, सागर वडगावे, अमित कांबळे, बाबासाहेब आळतेकर, विक्रांत पाटील, जयगोंड कोरे, अजिंक्य हंबर, गजेंद्र कुल्लोळी, गणेश माळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.